नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. स्वामींची छाया या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. यंदा 30 मार्च 2025 वारी रविवारी या दिवशी आहे गुढीपाडवा. वर्षातील पहिला सण गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला घरामध्ये सुख समृद्धीसाठी कोणते उपाय करायचे आहेत? स्वामी समर्थातील एक अतिशय प्रभावी तोडगा आपल्याला करायचा आहे. तर तो कोणता तोडगा करायचा आहे? पोटलीचा तोडगा ही आपल्याला कुठे मिळेल? पोटली म्हणजे काय असतं, पोटलीमध्ये काय असतं, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर दिले आपल्याला कोणती सेवा करून कोणती पोटली आपल्याला नेमकी कुठे बांधायची आहे. वर्षभर आपल्या घरामध्ये या पोटल्या ठेवल्यानंतर जुन्या पोटलीचं आपल्याला काय करायचं, जुन्या पोटलीचं आपल्याला काय करायचं असतं, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत बघा. सगळ्यात आधी तुम्हाला या दोन पोटल्या आहेत ज्या त्या घरी आणायच्या आहेत. आता ही पोटली जर तुम्हाला मिळाल्या नाही तर त्या पोटल्या कुठे मिळेल, तर तुम्ही केंद्रातून आणायचे आहेत. तर तुम्ही लाल आणि पिवळ्या रंगाचे कापड घेतलं तरी चालेल. आता हे उपाय आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी केले जाते, कारण गुढीपाडव्यापासून आपण नवीन वर्षाला सुरुवात होते आणि गुढीपाडव्याच्या दिवशी तुमची एखादी अडचण असेल की सूतक असेल, मासिक धर्म असेल तर आपण काय करावं हे बघणार आहोत. मासिक धर्म असेल तर अशा वेळेस काय करावे हे बघणार आहोत. तुम्ही घरातील इतर सदस्याकडून म्हणजे जशी की तुमची मुलं असतील किंवा पती असतील त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता, कारण हा उपाय जो आहे तो वर्षातून एकदाच करता येतो. या शुभ मुहूर्तावर हा उपाय केला तर अत्यंत प्रभावी ठरतो. तर हे आहेत जे दोन तोडगे किंवा पोटली आहे तर त्या तुम्हाला जवळच्या असलेल्या एखाद्या स्वामी समर्थ केंद्रातील सहजरित्या मिळून जातील. तिथून तुम्हाला ही दोन्ही पोटल्या आणायच्या आहेत. या त्या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला घरामध्ये बांधायच्या आहेत. तर का बांधायचे आहेत तर बघा, जर घरामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये खूप समस्या असतील की आर्थिक समस्या असतील, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय देखील तरी तुमच्या कष्टाला मेहनतीला यश म्हणावं तसं यश मिळत नाही. घरात आलेला पैसा फार काळ टिकत नाही. घरामध्ये जी लक्ष्मी येते, पैसा येतो, ती प्राप्त लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी यासोबतच जर घरामध्ये आपले आजारपण वाढलेले असेल, घरामध्ये वारंवार संकट विघ्न येत असतील तर ही विघ्न संकट दूर व्हावीत म्हणून वर्षातील सुरुवातीलाच हे जे दोन प्रभावी तोडगे आहेत ते आपल्या घरामध्ये बांधल्यामुळे या संकटापासून तुमचं स्वामी रक्षण करतील. एवढे प्रभावी तोडगे आहेत. तर बघा, एक एक करून आपण या पोटल्यामध्ये काय करायचं आहे हे जाणून घेऊया. तर ह्या ज्या दोन पोटल्या आहेत तर ह्या लक्ष्मीकारक आहेत, धनधान्य प्राप्तिकारक पोटल्या मानल्या जातात, त्यामुळे अत्यंत प्रभावी या पोटल्या आहेत. तुम्ही नक्कीच या पोटल्या तयार करा. तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी या पोटल्या घरामध्ये बांधा. आता सगळ्यात आधी आपण या लाल रंगाच्या पोटल्यामध्ये काय दिलेलं आहे ते पाहू.
रंगारी हिरडा आणि यासोबतच 3 इंच वडाच्या झाडाची मुळी आहे.
रंगाची हिरडा आणि त्यांच्यासोबत ही 3 इंच वडाच्या झाडाची मुळी आहे.
या दोन वस्तू या लाल पोटलीमध्ये असतात. आता पिवळ्या पोटलीमध्ये काय असतं ते पाहू. 1 रुपयाचं नाणं असतं, हळकुंड असतं आणि यासोबत तांब्याच्या लक्ष्मीची पावलं असतात, खडे मीठ असतं आणि यासोबत यामध्ये सुद्धा रंगारी हिरडा दिलेला आहे. या सर्व वस्तूसोबत आपल्याला यामध्ये अजून एक वस्तू टाकायची आहे, ज्यामध्ये आपल्या घरातील मूठभर आपल्याला गहू टाकायचे आहेत. फक्त पिवळ्या पोटलीतच आहेत. आता यावरती आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी काही सेवा करायची आहेत. गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय करण्यासाठी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. सगळ्यात आधी तर आपल्या घराचं अंगण आपल्याला स्वच्छ करायचं आहे. घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवपूजा करून देवाची पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्ही गुढी देखील शक्यतो उभारू शकता. 8च्या आतच उभी करा. गुढी ही 8च्या आतच उभी करा. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला दिवसभरात नाही तर दुपारी 12च्या आतच हा उपाय करायचा आहे. त्यामुळे या उपायाचे प्रभाव तुमच्या घरामध्ये जाणवतील. आता हा उपाय प्रभाव करण्यासाठी देवघरासमोर बसून आपल्याला उपाय करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे कोणीही हा उपाय करू शकतं. जर तुमची धावपळ होत असेल तर तुम्ही तुमच्या पतीकडून हा उपाय नक्की करून घेऊ शकता. मुलांकडून सुद्धा तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता. ते नसतील तर तुम्ही स्वतः केलं तरी चालेल. आता तुम्हाला या दोन्ही पोटली ताटामध्ये घ्या. त्यातील साहित्य ताटामध्ये ठेवा. त्यानंतर त्या साहित्याला हळदी, कुंकू, धूप, अगरबत्ती अशी पूजा करा. त्यानंतर ते साहित्य समोर पाठावर ठेवून किंवा एका हातात घेऊन स्वामींची एक माळ जप करा. नंतर स्वामींना आपल्या घरामध्ये सुख शांती राहावी अशी प्रार्थना करावी आणि नंतर 5 ते 10 मिनिटे तिथे साहित्य पोटली राहून द्या. लाल लाल पोटली रंगाची हिरडा वडाची मुळी ठेवून परत ही पोटली योग्य प्रकारे बंद करायची आहे. त्यानंतर एका तामणामध्ये किंवा प्लेटमध्ये ही पोटली ठेवायची आहे. हळदी, कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करायची आहे. धूप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ही पोटली जी आहे ती आपल्या घरामध्ये बांधायची आहे. ज्यावेळेस आपण घरातून बाहेर जातो त्यावेळेस आपल्या घरातील मुख्य प्रवेशद्वाराच्या आत बाजूला वरच्या बाजूला ती बांधायची आहे. मग असं नाही की डावीकडे उजवीकडे कुठेही बांधा, मध्यभागी बांधा, एखाद्या साईडला बांधा. हा लाल रंगाच्या पोटलीचा उपाय जो आहे तो आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती करायचा आहे. आतल्या बाजूला, बाहेरील बाजूने नाही. आता पाहूया पिवळ्या रंगाची पोटली. पिवळ्या रंगाच्या पोटलीमध्ये सर्व वस्तू आहेत. एक हळकुंड आहे, मूठभर गहू आहे, 1 रुपयाचं नाणे, तांब्याच्या लक्ष्मीची पावले, रंगारी हिरडा व खडे मीठ टाकायची.
खडे मीठ आहे. सांगितल्याप्रमाणे पंचोपचार पूजा करायची आहे. जशी आपण लाल पोटलीची पूजा केली तशीच या पोटलीची पूजासुद्धा करायची आहे. बघा, या दोन्ही पोटल्या तुम्ही एकदा सिद्ध करू शकता. तसेच तुम्ही दोन्ही पोटल्यावरती उजव्या हातामध्ये पकडा किंवा तुम्ही यावरती सेवा करा आणि यानंतर तुम्हाला घरामध्ये या दोन्ही पोटल्या बांधायच्या आहेत. लाल पोटली तुम्हाला सांगितल्याप्रमाणे घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती बांधायची आहे आणि जी पिवळ्या रंगाची पोटली आहे ती आपल्या स्वयंपाकघरामध्ये बांधायची आहे. धनधान्य प्राप्तिकारक सेवा यावरती करून आपल्याला घरामध्ये स्वयंपाकघरामध्ये ही पोटली बांधल्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. अन्नपूर्णा देवी लक्ष्मीची आपल्या घरावरती कृपादृष्टी राहता एवढा हा प्रभावी तोडगा आहे. आता या दोन्ही पोटल्या आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी दुपारी 12च्या आत बांधायच्या आहेत. किचनमध्ये बांधायच्या, किचनमध्ये जागा नसेल तर बांधायला तर किचनच्या कुठेही तुम्ही योग्य ठिकाणी ठेवू शकता. आणि सांगितल्याप्रमाणे सेवा करून या दोन्ही पोटल्यामध्ये बांधायचे आहेत. हा उपाय तोडगा गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. हा रंगारी हिरडा जो आहे तो तुम्हाला देवाचं सामान जिथं मिळतं ना तिथं किंवा तुम्ही एखाद्या किराणा सामानच्या दुकानात गेलात तरी तुम्हाला देखील सहजरित्या मिळून जाईल. ही पोटली जशी अशी पिशवी तुमच्याकडे नसेल तर एखादी लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड व ब्लाऊज पीस फाडून घेऊ शकता आणि त्यामध्ये या वस्तू ठेवून ती त्याची एक पोटली तयार करून घ्या आणि ती पोटली तुम्ही घरामध्ये बांधायची आहे. तसेच तुम्ही भाड्याने राहत असाल तरी हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. पण त्या दिवशी तुम्ही काही अडचण असेल, सुतक असेल वगैरे पडला असेल तर अशा वेळेस एखाद्या बुधवारी किंवा अक्षय तृतीयेच्या दिवशीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. वर्षभर आपल्या घरामध्ये पोटल्या असणार आहेत तेव्हा जेव्हा जमेल तेव्हा या पोटल्यांना धूप दीप नैवेद्य धूप दीप दाखवायचा आहे. आणि जसं की येणारी सण महत्त्वाचे असतात, जशी की अक्षय तृतीया असेल किंवा दिवाळी असेल, दसरा असेल, यावेळेस तुम्ही या पोटल्यांना धूप अगरबत्ती वगैरे ओवाळून घ्यायची आणि या पोटल्या ज्या आहेत त्या वर्षभर आपल्या घरामध्ये ठेवायच्या आहेत. आता पुढच्या वर्षी गुढीपाडवा येईल त्यावेळेसच हे कार्य करायचं. गुढीपाडव्याच्या आधी आपण घराची साफसफाई करू शकता. त्याच वेळेस ह्या पोटल्या आपल्याला काढून घ्यायच्या आणि ह्या पोटल्या ज्या आहेत ते वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायच्या आहेत किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली ही पोटली असलेले साहित्य टाकून देऊ शकता. या पोटल्यामध्ये तुम्ही साहित्य असलेले वापरू शकता. यामध्ये या असलेलं साहित्य नव्याने विकत आणायचं आणि परत या पोटलीमध्ये ठेवलं तरी चालेल. अशा प्रकारे हा उपाय तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी नक्की करायचा आहे. धनधान्यकारक प्राप्ती सेवा, धनधारक लक्ष्मीकारक लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा पिवळी पोटली स्वयंपाकघरात बांधायची आहे, ज्यामुळे लाल पोटली आपल्या घराच्या संरक्षणासाठी, आर्थिक प्रगतीसाठी आणि घराच्या आपत्तीसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी मुख्य प्रवेशद्वारावरती बांधायचं आहे. तुम्हाला ही सगळी माहिती जर आवडली असेल तर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारू शकता. झालेली सर्व सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी समर्पित करते.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमची खूप मनापासून आभारी आहे. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.